नमस्कार काव्यरसिक हो, मी कवयित्री सौ. वर्षा सावंत. काही स्त्रिया अशा असतात की त्यांना काहीतरी आपणही करावे असे मनापासून वाटते. त्यांच्याकडे ते सामर्थ्यही असतं, पण संसाराच्या रामरगाड्यात त्या इतक्या गुरफटून गेलेल्या असतात की त्यांची इच्छा असूनही त्या काही करू शकत नाहीत. तेव्हा त्यांच्या खुंटलेल्या मनाची अवस्था मी या कवितेत मांडण्याचा प्रयत्न केला आहे. कवितेचे नाव आहे झाड. चार भिंती आड वाढलेले मी झाड, चार भिंती आड वाढलेले मी झाड, नाही बाहेरचा वारा नाही पाण्याचा झरा, नाही बाहेरचा वारा नाही पाण्याचा झरा. हवा आहे सूर्यप्रकाश बाहेर असते काश, हवा आहे सूर्यप्रकाश बाहेर असते काश. वाटते उंचच उंच वाढावे पण छपराला अडावे, वाटते उंचच उंच वाढावे पण छपराला अडावे. एखादा झोका घ्यावा धोका वाटतो जीवा, एखादा झोका घ्यावा धोका वाटतो जीवा. खूपच खूप बहरावे पण वसंताने बाहेरून जावे, खूपच खूप बहरावे पण वसंताने बाहेरून जावे. असे मी झाड भाग्य फार द्वाड, असे मी झाड भाग्य फार द्वाड.